नाशिकमध्ये सकाळच्या वेळी शिवशाही बसचा द्वारका परिसरात अचानक सायलेन्सरमधून प्रचंड प्रमाणात धूर आल्याने नागरिकांमध्ये तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण होऊन जणू काही बस पेटली की काय अशी सर्वत्र चर्चा बघायला मिळाली. शिवशाही बस क्रमांक MH 06 BW 0334 ही बस द्वारका परिसरात आली असता त्या बसच्या सायलेन्सरमधून प्रचंड धूर बाहेर पडत असल्यानं नागरिकांना वाटलं की शिवशाही बसने पेट घेतला. प्रत्येकजण ड्रायव्हरला सांगत असल्याने अखेर द्वारका परिसरात असलेले वाहतूक पोलिसांनी बस साईडला थांबवून चौकशी करताना दिसले. सर्वसामान्य नागरिकांच्या कारमधून धूर निघत असला तरी PUC वापरले जाते. मात्र ST महामंडळाच्या या शिवशाही बसचा बॉयलरप्रमाणे धूर निघत असताना आता या बसवर काय कारवाई होईल अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. NCN न्यूजसाठी शाहरुख पिंजारी, नाशिक.